नमस्कार, तर हाय मित्रांनो, मी मयूर आणि तुम्ही पाहू शकता आज मी पेहराव, तुम्हाला वाटत असेल की पेहराव का असा केलाय, तर आपल्याला आज भेटायला येणार आहे नीलकंठ महाराज. अं, एका ठिकाणी त्यांच्या प्रवचनातून मी काही गोष्टी त्यांच्या ऐकल्या होत्या आणि जास्त करून आई या म्हणजे प्रवचनात आईवरून त्यांनी भरपूर काही सांगितलेलं आहे आणि तेच आपल्याला डबल ऐकायचे, कारण ते मनाला लागणारी गोष्ट आहे आणि ती मनाला लागणारी गोष्ट आज तुम्ही पण पाहायची. तर आपण स्वागत करूया नीलकंठ महाराज यांचे. हे माझे मित्र सुप्रसिद्ध प्रवचनकार आहे नीलकंठ महाराज गायकवाड. तर हाच तो आपला विषय का आईचा जो विषय आहे ते सांगणार आहे. काय संदर्भ होता नक्की?
अं, खरं तर दशक्रिया म्हटल्यानंतर तिथं कोणाचा तरी मृत्यू झालेला आहे आणि बऱ्याच अंशी अं, थोडे वृद्ध झालेले लोक आहेत, त्याच्यामध्ये आपले आई वडील, इतरांचे आई वडील असतात, त्यांचे मृत्यू झालेले आहेत. तर त्यावेळेस खरं तर आलेल्या लोकांसाठी ते दशक्रियेचं प्रवचन असतं आणि त्या प्रवचनामध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळते त्यावेळेस मी हा प्रसंग नक्की सांगतो की होत असं की एक गरीब कुटुंबातली आई असते आणि मोलमजुरी करून आपलं आयुष्य चालवायचं, एक दोनशे तीनशे रुपये येतील त्याच्यात आपला दैनंदिन खर्च भागवायचा. आणि मग हे सगळं करत असताना एक दिवस तिच्या जवळचं जे मोठं गाव आहे त्या मोठ्या गावाची यात्रा येते आणि ती यात्रा आल्यानंतर तिला दोन मुलं असतात, एक लहान मुलं असतं. मग ती लहान मुलं आपल्या घरातल्या कोणाच्या तरी व्यक्तीकडे सांभाळायला देते आणि आपल्या थोड्याशा मोठ्या मुलाला घेऊन ती यात्रेत निघते. आता तिच्याकडे एक दोनशे तीनशे रुपये असतात, घरी जायला यायला तिला पन्नास रुपये लागणार आहे, उरलेल्या दीडशे रुपयात घरच्यांना काहीतरी खायला प्यायला न्यायचं यात्रेतून, असा तिचा विचार असतो. तिचं काळीज आईचा असतो. ती आपली बाजारामध्ये जाते, त्या यात्रेत जाते, तिथे फिरायला सुरुवात होते आणि फिरायला सुरुवात झाली होती जे मूल आहे तिचं, तिचं जे मूल आहे ना ते ते बारीक असतं, ते जेसीबी मागतं, आई अगं बघ ना किती चांगला जेसीबी, मला तो जेसीबी घेऊन दे ना. आणि ते हट्ट करते, ते रडायला सुरुवात करते, ते खाली जमिनीवर पाय वगैरे आपटायला लागते. ते तिच्या मनात विचार येतो एवढे पैसे नाहीत, याला एक घेतला तर त्या बारख्याला पण एक घ्यायला लागेल. ती बाळाला थोडं नादवते, म्हणते अरे घेऊ ना आपण जेसीबी, थोडी यात्रा फिरून येऊ मग आपण जेसीबी घेऊ. ठीक आहे, ते बाळ थोडं ऐकतं. पुढे गेलं, पुढे गेलं ते लाईटीचा फुगा असतो, फुग्यात फुगा, ते लाईटीचा फुगा असतो. ते लाईटीचा फुगा पाहिल्यावरती मग हा मग नाही नाही मला बाकी आता काय नको, मला काय पाहिजे, लाईटीचा फुगा पाहिजे, मला हा फुगाच पाहिजे, मला हा फुगाच पाहिजे.
लाईटीचा फुगा,
ती विचारायला जाते किती रुपयाला, तिला वाटतं तीस चाळीस रुपयाला असेल, ते घेऊन ते सांगते सत्तर रुपयाला आहे. म्हणले सत्तर सत्तर एकशे चाळीस, आपल्या जवळच दीडशे रुपये मी खर्च नाही जायचे, मग घरी न्यायचं काय खायचं काय. मग ती म्हणते बाळा घेऊ आपण, जाता जाता घरी जाता जाता हा फुगा घेऊ, काय फुगा काही संपणार नाही. अजून थोडे पुढे आल्यावरती मग तो आता मोठ्याने रडायला लागतो. मोठ्याने रडायला लागल्यानंतर तो म्हणतो आता तो मला जेसीबी घेऊन दिला नाही, मला फुगाही घेऊन दिला नाही, मला काय माहिती नाही, पण मला आता वडापाव खायचा आहे, वडापाव तरी खायला दे. आणि मग असं म्हणल्यावरती वडापाव खायला घेऊन ती आई आपल्या मुलाला निघती आणि निघताना गाडा बैले अचानक एक डीजे जोरात वाजायला सुरुवात होती.
निघते.
त्या डीजेच्या आवाजाने एक बैल डचकतो, डचकल्यावर तो सायरा वायरा होतो, तो उधाळतो.
हम्म. उदाहरण.
उधाळल्यावर लोकांची चेंगराचेंगरी होती. त्या चेंगराचेंगरीमध्ये त्या आईचा आणि मुलाचा हात वेगळा होतो.
बापरे.
एका बाजूला आई जाते, एका बाजूला मूल जाते. आता जी आई आहे ती आई रडत असती मूल पाहिजे म्हणून, आणि जे मूल आहे ते मूल रडत असतं आई पाहिजे म्हणून. त्याच यात्रेमध्ये एक सज्जन माणूस पण असतो. तो सज्जन माणूस जो आहे तो सज्जन माणूस त्या पोराकडे पाहतो, म्हणून उचलून बिचलून नेलं, वेगळ्या कामधंद्याला लावते, त्याला कडवर घेतो आणि त्या पोराला नादवायचा प्रयत्न करतो. त्याच्या लक्षात येते याची आई हरवली म्हणून. तो त्या पोराला नादवायचा प्रयत्न करतो, पण पोर रडत नाही. आणि रडता रडता पोर एकच म्हणतो, काय पाहिजे? आई पाहिजे. रडता रडता एकच वाक्य, आई पाहिजे, आई पाहिजे, आई आई करत रडत असतो. तो जो माणूस आहे तो त्या पोराला कडवर घेतो, कडवर घेतो, यात्रेत फिरवतो त्याला नादवायला. आणि यात्रेत गेल्यावरती तो त्याला म्हणतो, अरे बाळा बघ ना किती चांगला जेसीबी आहे, एक नंबर जेसीबी आहे, एवढा मोठा जेसीबी आहे, चल तुला जेसीबी घेऊन देतो, तुला खेळायला मजा येईल.
हम्म हम्म हम्म.
ते पोर काय मागतं? ते पोर काय मागतं? ते म्हणतं का जेसीबी पाहिजे?
नाही, आईच मागणार शेवटी.
ते काय म्हणतं? आई पाहिजे.
आई पण.
ते पुढे गेला, पोर रडायचं थांबे ना. ते म्हणला, अरे बाळा ते बघ फुगा, केवढा फुगा आहे, फुग्यात फुगा आहे, वरती लाईट आहे, चल बरं आपण तुला फुगा घेऊ खेळायला मस्त पैकी.
हा.
ते पोर काय म्हणतं?
आई पाहिजे.
फुगा काय पाहिजे?
फुगा नको, आई पाहिजे.
आई पाहिजे. ते माणूस विचारच करतो आता कसं करायचं याचं. तो म्हणतो, बाळा एवढा वेळ झाला तू रडतोय, भेटेल तुझी आई, काळजी नको करू, चल तुला काही खायचं असेल ना तू आधी खाऊन घे, मग तुझी आई आपण दोघं मिळून सापडू, चल खायला काही.
हा. हा.
तुला वडापाव आवडतात ना, तुला वडापाव घ्यायचे का? पोर काय म्हणतो?
नको, मला आई पाहिजे.
काय पाहिजे? आई पाहिजे.
आई पाहिजे.
पण हे कधी कळलं त्या पोराला?
जेव्हा त्यांचा ते दोन निघून गेली त्यावेळेस
ज्यावेळेस आई निघून गेली तेव्हा कळालं. काय आई ज्यावेळेस दूर झाली त्यावेळेस कळालं की हे बाकीचं काहीच पाहिजे नव्हतं, आई पाहिजे होती.
आई पाहिजे.
आणि ज्यावेळेस आई जवळ होती त्यावेळेस मग जेसीबी पाहिजे होता, त्यावेळेस मग फुगा पाहिजे होता, त्यावेळेस मग त्यांना वडापाव पाहिजे होता. तसं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचं हे गणित आहे. ज्यावेळेस आपल्या हक्काची, आपल्यावर प्रेम करणारे, आपल्याला माया लावणारी माणसं जवळ असतात, त्यावेळेस आपण अशा अनावश्यक गोष्टींना महत्व देतो. म्हणजे मग ते घर असेल, दार असेल, गाडी असेल, बंगला असेल, पैसा असेल, तो पण असला पाहिजे. पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्यावर जे जीवाभावाने प्रेम करणारी माणसं आहेत ती सुद्धा असली पाहिजेत. कारण ती माणसं कधी आयुष्यातनं निघून जातील हे सांगता येत नाही. आणि सर्वार्थाने आपल्यावर जर जीवाभावाने अंतःकरणापासून प्रेम करणारे जर कोणी असेल तर ते आई वडील आहेत. आपण असं अभिमानाने सांगतो की आम्ही काशीला गेलो, ऋषिकेशला गेलो, केदारनाथला गेलो, इकडे तिकडे गेलो.
पण शास्त्राने सांगितलंय की मातृदेवता भव पितृदेवता भव. आई ही देवता आहे, वडील पण ही देवता आहे.
देवता
यां हे जर सुखी नसतील, हे जर समाधानी नसतील आणि हेच जर आपण दुःखात ठेवत असू, यांना जर आपण आपल्या आयुष्यातला वेळ देत नसू, त्यांना वेगळं असं काही लागतंय असं काही नाही. आपल्या मुलांनी फेकून जरी भाकर दिली तरी सुद्धा ते आनंदाने खातील, पण ते मुलांनी दिलेली पाहिजे. त्यामुळे जोपर्यंत आई आहे तोपर्यंत वडील निश्चित त्यांची आपल्या हातून सेवा घडली पाहिजे. कारण ते प्रेम एकदा निघून गेलं की मग परत परत भेटत नाही.
की परत नाही भेटत.
आणि कोणतीही किंमत, आता लग्न केलं तर डिवोर्स होऊन दुसरी बायको पण करता येते, किंवा चुलत बहीण, मावस बहीण, नवीन बहीण असं भेटत राहते. आई कुठून आली, वडील कुठून आले?
बरोबर.
एकदा त्यांचा फोटो भिंतीला लागला की दरवर्षी एक हार, याच्या पलीकडे पुढे काही राहत नाही. त्याच्यामुळे जोपर्यंत आई आहे तोपर्यंत तिच्या प्रेमाच्या मायेच्या आशीर्वादात राहावं. ज्या दिवशी ती जाईल त्या दिवशी तिच्या संस्कारावरती पुढचं आयुष्य खर्च करावं तिच्या आठवणींमध्ये.
ह्याच अ, गोष्टी मी तुमच्या प्रवचनामध्ये ऐकल्या होत्या. आणि ज्या वेळेस तुम्ही ते प्रवचन चालू होतं ना त्यावेळेस अनेक माय बाप तिथे होते, अनेक लोक होती तिथे. मी प्रत्येकाचा मी ज्या वेळेस व्हिडिओ कॅप्चर करत होतो ना त्यावेळेस अक्षरशः प्रत्येकाच्या डोळ्यातून पाणी येत होतं. ते सूर, त्या बऱ्याच गोष्टी अशा होत्या.
नाही, त्याच्यात आता कसं आहे की त्याच्यात माझं काही योगदान आहे असं नाही, म्हणजे भावना आहे ती प्रत्येकाच्या मनात.
हम्म.
असं आता मी जर कोणा वेगळ्या तिराईत व्यक्तीबद्दल सांगायला लागलो तर ते रिलेट नाही करणार लोक.
रिलेट नाही करणार, बरोबर.
आईबद्दल त्यांच्या मनात ऑलरेडी प्रेम आहे, फक्त त्याची जाणीव कधी कधी होत नाही माणसाला एखाद्या, नाही का.
नाही. हम्म.
एखादी म्हणजे एखाद्या टेबलावरती आपण एखादी फाईल ठेवलेली असते, कितीतरी दिवस ती फाईल तिथंच ठेवलेली असते आपल्या लक्षात, पण कधीतरी तिच्या फाईलचं काय होतं, एखादी पिन वगैरे आहे ना साईडची, ती गंजते आणि आपला हात फिरवताना ती आपल्याला टोचते.
हम्म. गरज.
मग आपल्या लक्षात आलं किती दिवस झाले ही फाईल सापडत होती, ती इथेच आहे.
बरोबर.
त्या पिननी जाणीव करून दिली ती फाईलची. तसं हे जे कीर्तन आहे, प्रवचन आहे, कधीतरी अशा गोष्टींची जाणीव करून देण्यासाठी असतं. धन्यवाद.
वा, छान.